Sudhakar Ghare foundation प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
एक धाव आरोग्यासाठी मोहोपाड्यात मॅरेथॉनचे आयोजन.
रसायनी पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील बॉम्बे डाईंग कंपनीचे चीफ ऑपरेटिंग ऑफिसर रजनीश दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली मोहपाडा येथील वसाहतीतील नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी बॉम्बे डाईंगमधील वेस्ट कॉलनीमध्ये मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते.
मॅरेथॉन सुरू होण्यापूर्वी आरोग्य प्रशिक्षक गणेश राठोड यांनी स्ट्रेचिंग विषयक विविध प्रात्यक्षिके करून दाखवली. माजी सरपंच संदीप मुंडे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट भिभू प्रसाद मिश्रा आणि आयोजक सोमेश्वर काळे यांच्या हस्ते संदीप मुंडे यांना पुष्पगुच्छ आणि शाल देऊन आभार मानण्यात आले. आरोग्यासाठी स्ट्रेचिंग किती महत्त्वाचे आहे यावर सोमेश्वर काळे यांनी महत्त्व विशद केले. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.